अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. बाळ हिरड्याला 250 रुपये भाव मिळालाच पाहिजे. बाळ हिरड्याला 250 रुपये भाव मिळालाच पाहिजे.
बातमी आहे घोडेगाव येथून. बाळहिरडा खरेदी शासनाने सुरू करावी, बाळहिरड्याला रास्त व किफायतशीर दर मिळावा आदी प्रमुख मागण्यांसाठी घोडेगाव एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाबाहेर बसून अखिल भारतीय किसान सभा पुणे जिल्हा समितीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन कडक उन्हात सुरू असून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव भगिनी यांनी उपस्थिती दर्शविली आहे. पुणे जिल्ह्यातील आदिवासी भागातील नागरिकांचे मुख्य उत्पादनाचे साधन असलेल्या बाळहिरडा या गौण उत्पादकाची खरेदी वर्षानुवर्ष आदिवासी विकास महामंडळ करत असे, परंतु मागील 3 ते 4 वर्षापासून आदिवासी विकास महामंडळ यांनी बाळहिरडा खरेदी करणे थांबवले आहे. त्यामुळे खाजगी व्यापाऱ्यांनी बाळहिरड्याचे भाव कमालीचे पाडले असून प्रचंड मोठे आदिवासी बांधवांचे शोषण यातून सुरू आहे. मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असा इशारा किसान सभेचे राजू घोडे यांनी दिला. या बातमीचे दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी. पाहुयात.
आपण सर्वजण आपल्या बाळ हिरड्याला, आपल्या हिरड्याला अत्यंत रास्त भाव मिळावा, त्या भावाची किंमत काय असावी यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यासाठी अखिल भारतीय किसान सभा पुणे जिल्हा समिती, त्याचबरोबर अखिल भारतीय किसान सर्वच आलेल्या आंदोलनकर्त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, अभिनंदन. आपली पहिली आणि अत्यंत प्रमुख मागणी म्हणजे मागच्या 4 वर्षापासून महाराष्ट्र सरकारने हिरडा खरेदीला त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी बंदी घालून गोरगरीब कष्टकरी शेतकरी आदिवासी शेतमजूर ज्या ठिकाणी हिरडा जमवतो, हिरड्याची त्या ठिकाणी साठवणूक करून आपली संपूर्ण वर्षभराची त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न मिटवण्यासाठी हिरड्याची त्या ठिकाणी जमवणूक करून हिरडा जमा करतो. त्या हिरड्याचा भाव मागील 4-5 वर्षापासून अत्यंत कमी आहे. तो कमी भाव म्हणजे जवळपास फक्त 120 रुपयानं, 110 रुपयानं, 130 रुपयानं मागच्या 3-4 वर्षापासून लोकांनी हिरडा त्या ठिकाणी विकलेला आहे.
आंबेगाव तालुका आणि जुन्नर तालुका आणि काही इतर तालुक्यातील प्रातिनिधिक लोक आज विशेष करून आदिवासी भागामधील जो काही हिरड्याचा उत्पादनाचा किंवा रोजगाराचा महत्त्वाचा जो काही साधन आहे त्याच्या प्रश्नासंदर्भात आज आपण या ठिकाणी आपल्या जे काही 5 जिल्ह्याचं कार्यालय आहे, प्रकल्प अधिकारी कार्यालय, आपलं जे काही आदिवासी विकास विभागाचं आपल्या आदिवासी समाजाचं पालकत्वाचं काम करतं, त्यांच्या कार्यालयासमोर आज या ठिकाणी आपण आपल्या काही मागण्या घेऊन बसलेलो आहे. सरकारला आपल्याला काय सांगायचं आहे ते आपण सांगितलेलं आहे निवेदनाच्या माध्यमातून, पण काही गोष्टी आपण पण समजून घेतल्या पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी मुद्दा म्हणून काही गोष्टी नमूद करतो आहे. आज हिरड्याचा जो काही रोजगाराचा प्रश्न आहे, हिरड्यातून उत्पादन मिळणार आहे, भात शेताच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं उत्पादनाचं आणि रोजगाराचं साधन खेड, जुन्नर, आंबेगाव, मावळ जो काही सह्याद्रीचा बेल्ट आहे याच्यामध्ये रोजगाराचा उत्पादनाचा देणारं साधन हिरडा हे एकमेव आहे. हे सरकारला माहीत आहे, हे आपल्या आदिवासी विकास विभागाला माहीत आहे, जे आपल्यावरती संशोधन करतं TRTI विभाग त्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु दुर्दैव बघा, कोरोनाची लाट आली आणि नोकरदार गावाकडे निघून आले आणि रोजगाराचा प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्या पिरियडमध्ये हिरड्याचं जे काही खरेदी करण्याचं साधन होतं, आपल्या आदिवासी विकास विभागाचं एक आदिवासी महामंडळ आहे, ते हिरडा खरेदी करण्याची प्रक्रिया त्यांना अधिकार होते, हे अधिकार यांनी बंद केले. एका बाजूला आपत्तीने घाला घातला आणि दुसऱ्या बाजूला सरकारने घाला घातला. जे रोजगाराचं साधन होतं, शेतात एकटा जाऊन हिरडा गोळा करायचा आणि 2 रुपये मिळेल, हे सगळं आपण त्याच्यावर गुजराण करायचो, पण सरकारने सुद्धा आपली फसवणूक केली. या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. सरकारला माहीत असताना सुद्धा मग त्याच्यावर आपण पत्रव्यवहार केले नाही का? अनेक पत्रव्यवहार केले, अनेक संघटनांनी पत्रव्यवहार केले, पण याच्यावरती सरकारने कोणतीही दखल घेतली नाही. मुद्दा म्हणून सांगतो, या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये जे प्रतिनिधित्व करतात, 32 वर्ष जे प्रतिनिधित्व करतात, त्यांचा मध्यंतरी दौरा झाला, त्यांची स्टेटमेंट मी सांगतो. आदिवासी समाजालाच नव्हे, शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी समाजाला कसं मूर्ख बनवलं जातं हे मी तुम्हाला सांगतो. इथं मीडिया आहे, मीडियाच्याच मधून टाकलेली त्यांनी बातमी आहे.
काय ती बातमी सांगितलेली आहे की आदिवासी भागामधून अनेक प्रश्नावरती अनेक तक्रारी येतात, तुमच्या बातम्या तपासून बघा, त्या तक्रारीची वरिष्ठ लोक दखल घेत नाहीत, आता मीच तक्रार करणार आहे तुमची, अशी हेडलाईनची बातमी पेपरला आलेली आहे. कोण म्हणतंय? राज्याचे गृहमंत्री म्हणतात, ज्यांना कारवाईचा अधिकार आहे, ज्यांना चौकशी करायचा अधिकार आहे, ते इथे आढावा बैठकीमध्ये काय सांगतात? मीच आता तुमची तक्रार करणार आहे. हा मूर्खपणा नाही का? ही आमची फसवणूक नाही का? अरे त्यांनी असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं, आम्ही वर्तमानपत्रातून आशा बघत होतो की ही तक्रार आलेली आहे, त्याची आम्ही चौकशी करू आणि दोषी आढळला तर कारवाई करू. काय काय मुद्दे होते, थोडा एखादा मुद्दा विषयांतर करून मी तुम्हाला सांगतो की आपल्या भागामध्ये विकास कामावरती कोट्यावधीचा खर्च होतो, रस्ता असेल, पाणी असेल, वेगवेगळे प्रश्न असतील, अंगणवाडी असतील, शाळेच्या इमारती असतील, अशा प्रश्नावरती कोट्यावधीचा खर्च होतो, पण कामं चांगली होत नाही, निकृष्ट दर्जाची कामं होतात. त्यांचे लोक तक्रार करतात, पण तुम्ही लोक तक्रार दखल घेत नाहीत. मग अशा यांची चौकशी करून त्याच्यावर कारवाईचं स्टेटमेंट आलं पाहिजे, परंतु असं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं नाही. काय स्टेटमेंट होतं त्याच्यावरती? आदिवासी विकास महामंडळाने हिरडा खरेदी करावा. काय म्हणे, आदिवासी विकास महामंडळ हिरडा करत होते हो, पण ते तोट्यात आलं, परवडत नाही. कोणाला परवडत नाही? सरकारला, सरकारच्या एका महामंडळाला परवडत नाही. मात्र व्यापाऱ्यांना परवडतं बरं का, व्यापाऱ्यांना परवडतं, व्यापारी घेतात. सरकारने खरेदी बंद केली, त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी संगनमताने भाव पाडले. पण जरी भाव पाडले असतील तर इंटरनॅशनल नॅशनल बाजारपेठेमध्ये व्यापारीच्या हिरडा भावाने विकतात, त्याच भावाने विकतात बरं का. पण त्याचा मलिदा जो पाडलेल्या भावाचा मलिदा कोणाला मिळतो? इथल्या प्रस्थापितांना मिळतो, इथल्या पुढाऱ्यांना मिळतो. हे मी ठाम आणि स्पष्ट तुमच्या समोर आरोप करतोय. आणि म्हणून हे वाक्य केली जातात. काय वाक्य केली जातात? आदिवासी विकास महामंडळाला म्हणे तोट्यात आला आणि ते परवडत नाही. जर विकास महामंडळाने हिरडा खरेदी केला 100 रुपयाने, असं गृहीत धरा, 100 रुपयाने खरेदी केला आणि त्याला विकायची वेळ आली 90 रुपयाने, तर 10 रुपये आदिवासी विकास विभागाने खिशातले टाकले तर काय फरक पडणार आहे का?
काही फरक पडणार आहे का? आमच्याच योजना आहेत, आमच्यासाठीच योजना आहेत. एक वर्ष एखादी वैयक्तिक योजना हे मिळणार नाही, पण माझ्या हिरड्याची तूट तिच्या त्याच्यातून निघून भरून निघेल. पण जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि म्हणून अनेक संघटनांनी पत्रव्यवहार सुद्धा केला, परंतु याची दखल घेतली नाही. किसान सभेने इथं पत्रव्यवहार केलेला आहे. आम्हाला मान्य आहे, काही प्रश्न तुमच्या अखत्यारीत नाहीयेत, 5 जिल्ह्याच्या प्रकल्प कार्यालयाच्या अखत्यारीत नाहीयेत, पण आमचं म्हणणं आहे की सरकारने याच्यावर तात्काळ दखल घेतली पाहिजे. सरकारने याच्यावर तात्काळ प्रश्न उपस्थित करून निर्णय घेतला पाहिजे. आम्ही इथं आम्हाला शिष्टमंडळ बोलवलं, मी स्वतः निवेदन द्यायला आलो होतो. म्हणलं आंदोलन कशाला करता काय, म्हणजे असं सहज वाटलं त्यांना. अरे आमचा घाम गाळून कष्ट करून कमवलेला हिरड्याचा असा कवडी मोलाने भाव विकताना यांना काही वाटत नाही. जरा जाऊन बघा हिरडीवरती येथून बघा हिरडे काय होतात. आमचे बाय बघणी हिरडीवरून पडल्यानंतर जीव गमावला जातो, त्याच्या कुटुंबाची काय अवस्था होते ते बघा. मग तुम्हाला कळेल की त्याच्या घामाचा दाम, त्याच्या हिरड्याचा भाव किती असावा हे मग तुम्हाला कळेल. काय परिस्थिती आहे. निवेदन देताना एकदम काही नाही म्हणले, करू पण आंदोलन करू नका, तुमची मीटिंग लावतो आम्ही. आणि लावली मीटिंग आमची. परंतु आमची एक माफक अपेक्षा होती. काय माफक अपेक्षा होती? ठीक आहे, तुमच्या हातामध्ये नाहीये ना, आदिवासी मंत्र्याशी आमचा शिष्टमंडळाची एक बैठक घडवून द्या, आम्ही त्यांच्या समोर आग्रह धरू, त्यांना निर्णय घ्यायला भाग पाडलो, नाही घेतला तर त्यांच्या दारात बसू. ते म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. 30 तारखेपर्यंत आम्हाला फक्त तारीख कळवा भेटीची, आम्ही आंदोलन थांबू. परंतु यांच्याकडे तेवढी दानत नाही, आदिवासी विकास विभागाकडे नाही, महामंडळाकडे नाही, कोणाकडे दानत नाही, यांना करायचं नाही. आणि एखाद्याला करायचं नसेल, जाणीवपूर्वक करायचं नसेल आणि त्याला करायला लावायचं असेल तर आता आपल्याला एक ताकद जी आहे ती ताकद आपल्याला एकजूट करावी लागेल, हे मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करतोय. कारण ही ताकद जर आपण केली नाही तर हे फार लक्ष देतील असं मला वाटत नाही. आज या ठिकाणी त्यांनी आपल्याला तारीख द्यायला काहीच अडचण नव्हती. मित्रांनो, तुम्ही बघा, आपत्तीच्या काळामध्ये चक्रीवादळ झालं 2 वर्षापूर्वी. चक्रीवादळामध्ये आपत्तीचे सगळे पंचनामे केले, तसे इथल्या प्रशासनाने आपल्या हिरड्याच्या नुकसान भरपाईला सुद्धा पंचनाम्याला आदेश दिले, पंचनामा केला, परंतु अजून नुकसान भरपाई मिळालेली नाही.
का मिळाली नाही याची प्रशासनाकडून आम्ही थोडी शहानिशा करून थोडं समजून घेण्याचा प्रयत्न केला. माहीत आहे, 1, 2, 3 वर्षापूर्वीचा जसं खरेदी बंद आहे त्यावेळेस काही लोकांनी स्टोरेज करून ठेवलेलं आहे, बरोबर आहे खरं? परंतु हा साठा कोण करून ठेवतो? 5, 10, 15% जे शेतकरी बऱ्यापैकी परिस्थिती आहे, त्याच्या घरामध्ये एखादा कोणीतरी नोकरदार आहे किंवा त्याला हिरडा विकायची फार गरज नाही, ज्याच्यावर इतर उदरनिर्वाहातून कुटुंब चालतं, असे लोक आहेत, बरोबर आहे का नाही? अशी लोक आहेत की त्यांनी स्टोरेज करून ठेवलेला आहे. सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. त्यांनी तोडलेला माल आहे त्या भावात विकल्याशिवाय त्याचं कुटुंब चालत नाही. त्याच्या अगोदर घरी त्यांना जी काय मिरची मसाला दळण कांडण करायचं आहे, वर्षाचा साठा तयार करायचा आहे, जे काही वर्षाचे पावसाळ्याला तोंड द्यायचं आहे, त्याच्यासाठी ज्या गरजा आहे, शेतीची पीक खरेदी, पीक खत खरेदी करायचे आहे, जे काही शेतीसाठी करायचं आहे, त्याच्यासाठी त्याला जो कमवलेला जो हिरडा आहे, मुलांना ऍडमिशन घ्यायचे असेल, मुलांचे शिक्षण फॉर्म भरायचे असेल, फी भरायची असेल, उत्पन्नाचे जे काही त्याच्या दैनंदिनसाठी खर्च करायचा आहे, त्याला कमवलेला हिरडा विकल्याशिवाय पर्याय नाही, विकल्याशिवाय पर्याय नाही.